शिवा आणि Ashuने केला देवीचा उपवास. कीर्ती पुन्हा एकदा भडकवते आईला. शिवा मालिकेची कहाणी रोजच नवीन वळण घेताना दिसते, पण आता शिवा आणि Ashuची मैत्री मात्र एक सुंदर वळण घेताना दिसत आहे. येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की घटस्थापनेची पूजा आहे आणि घरातले सगळे तिथे हजर झालेले आहेत, पण सगळे मिळून आता शिवाची वाट बघत आहेत. शिवाला नेहमीप्रमाणे उशीर झालेला आहे आणि सीताई म्हणते की तिला नेहमीप्रमाणेच उशीर झाला, तिला ह्या सगळ्यातलं काही कळत नाही, ती उपवास सुद्धा करू शकणार नाही. हे सगळं शिवा ऐकते, ती तयार होऊन आलेलीच असते पूजेसाठी आणि ती सीताईला म्हणते की मी हा उपवास करणार, मी ही पूजा पूर्ण करणार. त्यानंतर सीताई म्हणते की तुला हे अजिबात जमणार नाही, त्यामुळे या भानगडीत तू पडूच नकोस. त्यानंतर Ashu शिवाची बाजू घेत म्हणतो की शिवा एकटी नाही तर मी सुद्धा उपवास करणार, आम्ही दोघं मिळून उपवास करू म्हणजे हा उपवास पूर्ण होईल, बरोबर की नाही शिवा? हे दोघं मिळून आता उपवास करणार हे कळल्यावरच कीर्ती लगेच आईला भडकवण्याच्या प्रयत्नात आहे. ती सीताईला म्हणते की तू बघतेस ना ह्या दोघांचं कसं काय चाललंय ते, मला तरी वाटत नाही की तुझं काही प्लॅनिंग आता इथे लागू पडणार आहे. तर सध्या तरी शिवा आणि Ashuची मैत्री एका जोरदार वळणावर आहे. तर सीताई पुन्हा एकदा शिवाबद्दल आता भडकत आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की ही कहाणी काय वळण घेणार. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.